नमस्ते. दिनांक सतरा सहा म्हणजेच परवा दिवशी देवीखिंडीचे भाऊसाहेब देसाई आले होते आणि त्यांच्यासोबत त्यांची चार पाच वर्षाची नात होती. दादांनी काहीतरी साहित्य घेतलं आणि मी त्या गोंडस सालस निरागस नातीकडे पाहून मी दादांना म्हटलं की अहो, हिचा आज वाढदिवस दिसतोय. आणि काय आश्चर्य असेल, होय, त्या दिवशी तिचा वाढदिवस होता. दादांना काही सुचेनासं झालं. दादा म्हणले, हे तुम्ही कसं ओळखलं? आणि दादांनी त्यांची कॉमेंट दिली. बाळाचं नाव होतं स्वरा. धन्यवाद.
नातीचा बड्डे आहे. ती यांनी कृष्णा मसाले यांनी ओळखलं.
नाव तुमचं नाव?
भाऊ आबा देसाई माझं नाव.
ओके.